लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद व जिल्हा नियोजन अधिकारी श्री विजय शिंदे यांनी नाशिक अहिल्यानगर वनवृत्ताचे मुख्य वनसंरक्षक श्री जी मल्लिकार्जुन यांची भेट घेऊन जिल्ह्यात बिबट्या नियंत्रण व संवर्धनासाठी तयार करण्यात येत असलेल्या एकात्मिक कृती आराखड्याबाबत सविस्तर माहिती दिली व मार्गदर्शन प्राप्त केलं. जिल्ह्यातील काही निवासी व कृषी क्षेत्रामध्ये बिबट्यांचा वाढता वावर लक्षात घेता मानवी वन्यजीव संघर्षाच्या घटनांवर प्रभावी नियंत्रण ठेवण्यासाठी जिल्ह्याचे व हाय रिस्क झोन व मीडियम रिस्क झोन असे वर्गीकरण करण्यात येत आहे. या जोखीम आधारित वर्गीकरणाच्या आधारे संसाधनाचा योग्य व नियोजनबद्ध वापर करून लक्ष केंद्रित, क्षेत्रनिहाय आणि कालबद्ध उपाययोजना राबवण्यात येणार आहेत. पूर्व नाशिकचे उपवनरक्षक श्री राकेश सेपाट व पश्चिम नाशिकचे उपवनरक्षक श्री सिद्धेश सावर्डेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सविस्तर व एकात्मिक कृती आराखडा तयार करण्यात येत असून त्यामध्ये मानवी वस्ती व शेती क्षेत्रात असलेल्या बिबट्यांचे शास्त्रीय व सुरक्षित पद्धतीनं पकड कार्य, वैद्यकीय उपचारांची आवश्यकता असलेल्या बिबट्यांसाठी उपचार व बचाव केंद्र, पकडण्यात आलेल्या प्राण्यांची योग्य निगा व पुनर्वसन, तसेच नागरिकांमध्ये भीती, गैरसमज व अफवा टाळण्यासाठी व्यापक जनजागृती व संवाद उपक्रमाचा समावेश करण्यात आला आहे. या बैठकीदरम्यान मुख्य वनरक्षक श्री जी मल्लिकार्जुन यांनी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचे संचालक म्हणून काम करत असताना मिळालेल्या अनुभवाच्या आधारे मार्गदर्शन केलं. उच्च बिबट्या घनतेचा परिसर असून मानवी वन्यजीव संघर्ष अत्यल्प ठेवण्यात संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाने मिळवलेल्या यशामागील शास्त्रीय नियोजन, तत्पर प्रतिसाद यंत्रणा, जनजागृती आणि समन्वयात्मक कार्यपद्धती यांचा अनुभव या बैठकीत विशेष तत्वाने शेअर करण्यात आला. हा आराखडा सार्वजनिक सुरक्षितता आणि वन्यजीव संवर्धन यांचा समतोल साधणारा असून दीर्घकालीन दृष्टीने व वन्यजीव आधारित जबाबदार इको टुरिझमच्या शक्यतांचा देखील अभ्यास करण्यात येणार आहे.
यावेळी जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद यांनी भोरगिरी परिसरात विविध स्वयंसेवी संस्थांच्या सहभागातून प्रस्तावित वृक्षारोपण उपक्रमाबाबत तसेच सिंहस्थ कुंभमेळा प्राधिकरण अंतर्गत वन विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या वृक्ष लागवड व वनविकासाच्या योजनांची माहिती मुख्य वनरक्षकांना दिली. मुख्य वनसंरक्षक श्री जी मल्लिकार्जुन यांनी शास्त्रीय वन्यजीव व्यवस्थापन, जोखीम आधारित नियोजन, विभागामधील समन्वय आणि स्थानिक समुदायाच्या सहभागावर भर देण्याबाबत स्पष्ट मार्गदर्शन केले.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.